तर काँग्रेस नेते नाना पटोले यांची आपण ही प्रतिक्रिया ऐकलेली आहे. सोबतच विजय वडेट्टीवार, जितेंद्र आव्हाड यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधलेला आहे. राज्यातलं सरकार शेतकरी विरोधी असल्याचं पटोले यांनी म्हटलेलं आहे. सोबतच सत्ताधाऱ्यांनी प्लॅन करून नाना पटोले यांचं निलंबन घडवून आणलं असा आरोप केलेला आहे जितेंद्र आव्हाड यांनी आणि त्या आम्हाला मान्य नसल्याचं सुद्धा जितेंद्र आव्हाड म्हणतायत आणि आम्ही शेतकऱ्यांसाठी लढाई लढणार असंही नाना पटोले यांनी स्पष्ट केलं. तर विधानसभेमध्ये नेमकं काय घडलेलं होतं ते बघूयात.
या राज्याच्या शेतकऱ्यांची जाहीर माफी या सभागृहात मागितली पाहिजे अध्यक्ष महाराज. ज्या पद्धतीनं सातत्यानं मोदी तुमचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप होऊ शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या पद्धतीनं ज्या पद्धतीचं वक्तव्य हे अध्यक्ष महाराज अजिबात नाही चालणार अध्यक्ष महाराज, याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
नाही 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 नानाभाऊ नानाभाऊ तुमच्याकडनं तुमच्याकडनं असंसदीय भाषेचा उपयोग होणं मला काय बरोबर वाटत नाही.
जे सन्माननीय सदस्य आहेत ते मंत्र्यांनी अध्यक्ष महाराज
हे चुकीचं आहे, हे चुकीचं आहे. दिनांक तीस जून दोन हजार पंचवीस पासून काय करताय तुम्ही? काय करताय? हे काय योग्य नाही, हे काय योग्य नाही, हे योग्य नाही, हे योग्य नाही. नानाभाऊ, हे बरोबर नाही, हे बरोबर नाही. दिनांक तीस जून दोन हजार हे चुकीचं आहे, चुकीचं आहे.
अध्यक्ष महोदय, एखाद्या विषयावर भावना व्यक्त करणं वेगळी गोष्ट आहे आणि थेट अध्यक्षांवर धावून जाणं हे अशोभनीय आहे. अशा प्रकारे अध्यक्षांवर जणू काही अध्यक्षच दोषी आहेत अशा पद्धतीनं अध्यक्षांवर धावून जाणं हे या सभागृहात आम्ही पहिल्यांदा पाहतोय. लोक वर गेले गेले नाही तसं नाही आहे, पण ही पद्धत कुठली आहे की अध्यक्षांच्या अंगावर धावून जायचं? ही पद्धत योग्य नाही, अतिशय अयोग्य पद्धत आहे. अध्यक्ष महोदय, नाना भाऊ हे स्वतः अध्यक्ष राहिले आहेत. अध्यक्ष राहिलेल्या व्यक्तीने अशा प्रकारे अध्यक्षाच्या अंगावर धावून जाणं हे योग्य नाहीये. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे असं माझं मत आहे. नाना भाऊंनी माफी मागितली पाहिजे, त्यांनी माफी मागितली पाहिजे अध्यक्ष महोदय.
अच्छा, सभागृहाचं कामकाज नियमित चालण्यासाठी मी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून माझ्या अखत्यारीत नानाभाऊ पटोले यांना दिवसभरासाठी सस्पेंड करत आहे.